नमस्ते मित्रांनो, माझं नाव आहे लक्ष्मीकांत शास्त्री आणि आज आपण या व्हिडिओमध्ये फार्मर प्रोड्युसर कंपनीबद्दल सर्व माहिती या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर पहिल्यांदा एक आहे की फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी. शेतकरी उत्पादक कंपनी काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. एकाच घरातील सदस्य चालतात का, शेती नावावर पाहिजेच का, यासाठी किती खर्च येतो, किती कालावधी लागतो, या कंपनीच्या माध्यमातून आपण कोणकोणते उद्योग व्यवसाय करू शकतो, या सर्व गोष्टीवर आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर पहिली गोष्ट ही आहे की जर ही कंपनी आपल्याला नोंदणी करायची असेल तर नोंदणी करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स आणि किती सदस्य आपल्याजवळ पाहिजेत ते आपण पहिल्यांदा पाहू. तर आपल्याला जवळ ही कंपनी नोंदणी करण्यासाठी कमीत कमी 10 सदस्य सुरुवातीला लागतात आणि हे 10 सदस्य शेतकरी असले पाहिजेत. शेतकरी असले पाहिजेत म्हणजे यांच्या नावावर सातबारा पाहिजे, शेतकरी असल्याचं यांच्याकडं हे पाहिजे, प्रमाणपत्र पाहिजे, तरच हे ह्या कंपनीचे सदस्य होऊ शकतात. तर 10 व्यक्तींचे आधार कार्ड लागतील, Aadhaar card, PAN card, passport photo, email ID, mobile number. ठीक आहे, त्यासोबतच सातबारा लागेल आणि शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र लागेल. आता हे शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र कुठून काढायचं, तर हे आपल्या सरकारमधून किंवा तहसील कार्यालयातून भेटतं किंवा जे काही कृषी अधिकारी असतात त्यांच्याकडूनही घेऊ शकतात, तलाठीकडूनही घेऊ शकतात, पण हे सर्टिफिकेट त्यांच्या लेटरहेडवर पाहिजे. ह्याचा फॉर्मॅटचा एक मी व्हिडिओ सेपरेट बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यानंतर ॲड्रेस प्रूफसाठी चालू महिन्यातील बँक स्टेटमेंट लागेल. सेव्हिंग अकाउंटचं बँक स्टेटमेंट चालतं. बँक स्टेटमेंट नसेल तर तुमच्या नावावर लाईट बिल पाहिजे. ठीक आहे, दोन्हीपैकी एक, एक तर लाईट बिल किंवा बँक स्टेटमेंट. त्यासोबतच ज्या ठिकाणी तुम्हाला कंपनीचं ऑफिस दाखवायचं आहे त्या ठिकाणचं लेटेस्ट इलेक्ट्रिसिटी बिल लागेल. ओके, आता तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं, कंपनीचं नाव ठरवायचं आहे. ठीक आहे, कंपनीचं नाव काय ठरवणार तुम्ही, मी एक्झाम्पल तुम्हाला इथे दिलेलं आहे Shastri agro producer company limited. म्हणजे नावाच्या शेवटी प्रोड्युसर कंपनी लिमिटेड यायला पाहिजे. शास्त्री ॲग्रो जे आहे इथं तुमचं नाव ठेवा, तुम्हाला जे काही नाव ठेवायची इच्छा आहे ते तुम्ही शास्त्री ॲग्रोच्या ठिकाणी ठेवा, शेवटी मात्र प्रोड्युसर कंपनी लिमिटेड यायला पाहिजे. उदाहरणामध्ये तुम्हाला एक उदाहरण देतो की राम, ठीक आहे, Ram agro producer company limited किंवा राम प्रोड्युसर कंपनी लिमिटेड. तर काही नाव ठेवा पण शेवटी प्रोड्युसर कंपनी लिमिटेड नाव तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे, आता नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला कोणकोणते प्रमाणपत्र भेटतील, तर त्याच्यामध्ये नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला एकतर कंपनीचं प्रमाणपत्र भेटेल, रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट भेटेल, त्यासोबतच तुम्हाला MOA आणि AOA भेटेल, म्हणजे कंपनीची जी घटना आहे, उद्दिष्ट आहेत, नियमावली आहे ते तुम्हाला भेटून जाईल. त्यासोबतच जे काही तुमच्या कंपनीमध्ये 5 डायरेक्टर बनणार आहेत, म्हणजे आपला सदस्य किती घ्यायचे 10, या 10 सदस्यामधलेच 5 लोक डायरेक्टर बनतील. आता हे डायरेक्टर कोण बनतील हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला 10 सदस्यामध्ये 5 कोणत्या 5 व्यक्तीला डायरेक्टर बनवायचे आहेत. तर हे 5 डायरेक्टरचे डिन नंबर तुम्हाला भेटतील. ओके, त्यासोबतच ESI आणि PFमध्ये जे नोंदणी होईल तुमची, ठीक आहे, त्याचे तुम्हाला प्रमाणपत्र, युजर ID, password तुम्हाला भेटून जाईल. प्रोफेशनल टॅक्समध्ये तुमचं रजिस्ट्रेशन होईल. प्रोफेशनल टॅक्समध्ये तुमचंही रजिस्ट्रेशन होईल, तुमचं म्हणजे कंपनीचं रजिस्ट्रेशन होईल आणि जे कोणी 5 डायरेक्टर आहेत त्यांचंही रजिस्ट्रेशन होईल. आता कंपनीचं करंट अकाउंट ऑनलाईन निघतं, फक्त ते ॲक्टिवेट नसतं. तुम्हाला बँकेमध्ये जाऊन KYC submit करावी लागतात. KYC म्हणजे जे कोणी तुमचे डायरेक्टर असतील त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, कंपनीचे डॉक्युमेंट सबमिट केलं की तुमचं ते बँक अकाउंट ॲक्टिवेट होतं. बाकी कंपनी जे बँक अकाउंट आहे ते ऑनलाईनच तुम्हाला भेटून जाईल. जे कोणत्या मोठमोठ्या बँका आहेत, SBI आहे, बँक ऑफ बडोदा आहे, HDFC आहे, ॲक्सिस आहे, या बँकेत तुम्ही ऑनलाईन अकाउंट काढू शकता. तुम्हाला पर्सनली बँकेमध्ये व्हिजिट करायची गरज नाही. ठीक आहे. या तर गोष्टी आपण पाहिल्या की आपल्याला नोंदणी करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, सदस्य किती लागतात, यावर आपण चर्चा केली. आता दुसरा मुद्दा आहे की यासाठी खर्च किती येतो. आता माझी जी फीस आहे, मी नोंदणी करण्याची फीस घेतो ती घेते 40,000. ठीक आहे, माझी फीस किती आहे? 40,000. आता बाहेरचे दुसरे व्यक्ती आहेत त्यांची फीस असू शकते, कोण 40पेक्षा कमीही घेईल किंवा 40पेक्षा जास्तही घेईल. माझी जी फीस आहे ती 40,000 आहे. आणि यासाठी कालावधी जो लागतो ते 20 ते 30 दिवसाचा कालावधी लागतो. हा कालावधी वाढवू शकतो जर कंपनीची वेबसाईट, म्हणजे ज्या कंपनीच्या, ज्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर आपण हे रजिस्टर करतो कंपनी, ती जर वेबसाईट चालत नसेल तर थोडा बहुत कालावधी वाढू शकतो, पण सहसा 20 ते 30 दिवसामध्ये कंपनीची नोंदणी होते. आता जे काही कॉमन क्वेश्चन मला रोज विचारतात त्या क्वेश्चन मी इथं काढलेले आहेत, म्हणजे तुमचे डाऊट्स क्लिअर होतील की यासाठी नोंदणीचा खर्च किती येतो. तर यामध्ये 3 प्रकारचे खर्च इन्व्हॉल्व असतात. एक तर गव्हर्नमेंटची फीस, नोंदणी करण्यासाठी जे काही फीस लागते गव्हर्नमेंटची, स्टॅम्प ड्युटी आहे, नाव जे आपण रिझर्व्ह करतो, नावासाठी अप्लाय करतो त्या नावाची सुद्धा फीस आहे 1000 रुपये. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला एखादं नाव पाहिजे असतं कंपनीचं त्यावेळेस आपण 1000 रुपये देतो. 1000 रुपयामध्ये आपण 2 नावं देऊ शकतो. त्या 2 नावपैकी एक नाव भेटलं तर ठीक आहे, नाही भेटलं तर पुन्हा परत अजून 2 नाव देऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये जरी नाव भेटलं ठीक आहे, नाही भेटलं तर ते 1000 रुपये वाया जातात. ठीक आहे. त्याच्यामुळं नाव ज्यावेळेस तुम्ही देणार त्यावेळेस असं युनिक पाहिजे की त्या नावाशी मिळती जुळती दुसरी कंपनी नसायला पाहिजे. तशी जर एखादी कंपनी असेल, ट्रेडमार्क असेल तर ते नाव भेटत नाही, मग तुमचे 1000 रुपये वाया जायची शक्यता असते. ठीक आहे. तर गव्हर्नमेंटची फीस झाली. बाकी डिजिटल सिग्नेचर, 10 लोकांचे डिजिटल सिग्नेचर काढावे लागतात. आणि बाकी प्रोफेशनल फीस म्हणजे तुमची जो कोणी रजिस्ट्रेशन करून देणार आहे, जो बी कन्सल्टंट आहे, वकील आहे, CA आहे, त्याची जी काय फीस असेल ती फीस तो ॲड करेल. अशा पद्धतीनं तिन्ही फीस मिळून तुम्हाला जो काही खर्च येतो तो तुम्हाला द्यावा लागेल.
आता ही कंपनी कोण स्थापन करू शकतो? तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं की ही कंपनी जी आहे शेतकरी स्थापन करतो, म्हणजे शेतकरीच पाहिजे, ही मेन अट आहे. एखाद्या व्यक्ती म्हणतो की सर माझ्या नावावर शेती नाही, माझ्या वडिलाच्या नावावर आहे, तर तुम्ही सदस्य होऊ शकत नाहीत. ज्याच्या नावावर शेती आहे तीच व्यक्ती या कंपनीचे सदस्य होऊ शकते आणि तीच व्यक्ती कंपनी बनवू शकते. ठीक आहे. आता त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे की एकाच घरातील सदस्य चालतील का? तर हो, एकाच घरातील सदस्य चालतात. मग ते कोणी असेल, आई वडील असतील, भाऊ बहीण असेल, भाऊ भाऊ असतील, सगळे चालतात. फक्त अट काय आहे, त्यांच्या नावावर शेती पाहिजे, सातबारा पाहिजे आणि शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र पाहिजे. पुन्हा पुढचा हे एक आहे की वेगवेगळ्या गावातील किंवा जिल्ह्यातील सदस्य चालतात का? काही जणांची क्वेरी असते की सर जे काही सदस्य आहेत 10, त्यातले काही 2-4 आमच्या गावातील आहेत, 2-4 बाजूच्या गावातील आहेत आणि काही दुसऱ्या जिल्ह्यामधील आहेत, तर हे असं चालतं का? तर हो चालतं. अट एकच आहे, तो शेतकरी पाहिजे. बाकी कुठल्याही जिल्ह्यातील असो, तालुक्यातील असो, गावातील असो, त्याचा इथं काहीही संबंध नाही. पुन्हा सहावा आपला प्रश्न आहे की यात कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती सदस्य घेऊ शकतो? तर कमीत कमी 10 सदस्य तुम्हाला घेणं अनिवार्य आहे, मॅन्डेटरी आहे. म्हणजे 10च्या खाली तुम्ही सदस्य घेऊ शकत नाहीत, कमीत कमी 10 सदस्य पाहिजेत. जास्तीत जास्त लिमिट नाही आहे, तुम्ही कितीही मेंबर घेऊ शकतात. जसं प्रायव्हेट लिमिटेडमध्ये 200 मेंबरची लिमिट आहे, पण FPOमध्ये, फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये ही लिमिट नाही. सदस्यांना पुन्हा भविष्यामध्ये घेऊ शकतो का किंवा त्यांना कमी करू शकतो का? खूप वेळा एक असा प्रश्न येतो की सर आता समजा आमचे सध्या जे मेंबर्स आहेत ते 10 आहेत, पण आम्हाला भविष्यामध्ये काही मेंबर्स ॲड करायचे आहेत किंवा जे आता ॲड केलेत त्यांना आम्हाला काढायचे, तर असं काढू शकतो का आपण? तर दोन्ही गोष्टी तुम्ही करू शकतात. भविष्यामध्ये मेंबर्सला तुम्ही ॲडही करू शकतात किंवा काही सदस्यांना जर सोडून जायचं असेल कंपनी, त्यांना इंटरेस्टेड नसतील तर त्यांनाही तुम्ही काढू शकतात. ठीक आहे. आता हे काय आहे की कमीत कमी भाग भांडवल किती ठेवायला पाहिजे? ठीक आहे. कंपनीचे एक कॅपिटल असतं, त्याला आपण ऑथोराइज्ड कॅपिटल म्हणतो आणि एक सबस्क्राईब्ड कॅपिटल म्हणतो. तर हे कॅपिटल कमीत कमी किती ठेवायला पाहिजे? तर याची काहीही लिमिट नाही आहे, तुम्ही कितीही ठेवू शकतात. 1000, 10,000, 1 लाख, 2 लाख, 5 लाख, तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही हे भाग भांडवल ठेवू शकतात. आता खूप लोकांना एक कन्फ्युजन होते की सर हे ऑथोराइज्ड कॅपिटल आणि सबस्क्राईब्ड कॅपिटलमध्ये काय फरक आहे? तर ऑथोराइज्ड कॅपिटलमध्ये तुम्ही एक लिमिट ठरवतात. उदाहरणामध्ये ज्यावेळेस तुम्ही कंपनी बनवली किंवा बनवता त्यावेळेस तुम्ही ठेवलं की ऑथोराइज्ड कॅपिटल आमची 5 लाख आहे. तर ज्यावेळेस तुम्ही भविष्यामध्ये कोणतेही सदस्य घेताल किंवा आत्ताचे जे सदस्य आहेत त्या सर्वांकडून तुम्ही पैसे किती घेताल किंवा किती रुपयाचे शेअर इश्यू करताल, जेवढे तुम्ही ऑथोराइज्ड कॅपिटल ठेवलेलं आहे तेवढं.
उदाहरणामध्ये तुम्ही ऑथोराइज कॅपिटल 5 लाख ठेवलं आहे तर सगळ्यांचं कॅपिटल मिळून 5 लाखाच्या वर जाऊ शकत नाही किंवा 5 लाखाच्या वर जाता कामा नये. उदाहरणामध्ये 10 शेतकरी आहेत, 10 सदस्य आहेत, तर तुम्ही सगळ्याकडून जास्तीत जास्त किती घेऊ शकतात, 50,000 रुपये घेऊ शकतात. म्हणजे 50,000 गुणिले 10 5 लाख. मग ते कसंही टोटल करा. समजा एखादी व्यक्ती म्हणतो की मी 4 लाख देतो आणि बाकीचे व्यक्ती म्हणतात की नाही मी 10,000 20,000 देतो, तर कितीही करा, सगळ्यांची टोटल मात्र 5 लाखाच्या वर जायला नाही पाहिजे. त्याला म्हणतात आपण ऑथोराइज्ड कॅपिटल. एक लिमिट आहे, त्या लिमिटपर्यंतच तुम्ही शेअर इश्यू करतात किंवा सदस्यांना तेवढे शेअर तुम्ही देऊ शकतात. सबस्क्राईब्ड कॅपिटल म्हणजे त्या व्यक्तींनी किती रुपयाचे शेअर घेतले त्याला म्हणतो आपण सबस्क्राईब्ड कॅपिटल. उदाहरणामध्ये 10 शेतकरी आहेत, 10 शेतकऱ्यामधले काही शेतकरी म्हणतात की सर आम्ही 50,000 रुपये द्यायला तयार आहेत. एक शेतकरी म्हणतो, काही शेतकरी म्हणतो की मी 10 द्यायला तयार आहे, काही म्हणतो 20 द्यायला तयार आहे. तो व्यक्ती जेवढा पैसा देईल त्याला तेवढे रुपयाचे शेअर मिळतील, त्याला म्हणतात सबस्क्राईब्ड कॅपिटल. ठीक आहे, हा मुद्दा झाला. जरी तुम्हाला ह्याच्यामध्ये कन्फ्युजन होत असेल ऑथोराइज्ड कॅपिटल आणि सबस्क्राईब्ड कॅपिटलमध्ये, याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तो तुम्ही पाहून घ्या. त्याच्यानंतर आहे कंपनीच्या माध्यमातून कोणता व्यवसाय करू शकतो. ठीक आहे ना. आता खूप जणांना हे कन्फ्युजन असते की मला तर कंपनी काढायची, फार्मर प्रोड्युसर कंपनी का, तर आमच्या शेजाऱ्यांनी काढली किंवा एखाद्या व्यक्तीने काढली आणि त्याचं बघून मलाही काढायचे, पण मला माहिती नाही की कंपनीच्या माध्यमातून कोणता व्यवसाय करायचा आहे. ठीक आहे, तर कंपनीच्या माध्यमातून आपण कोणता व्यवसाय करू शकतो, तर शेतीमधून जे काही उत्पन्न येतं त्या उत्पन्न त्याच्यावर तुम्ही आधारित एक कोणताही व्यवसाय करू शकता. उदाहरणामध्ये समजा ऊस आहे, ऊसापासून मग गाळप करायचा, गूळ बनवायचं, गुळापासून समजा अजून पाक आहे किंवा शेंगदाणे आहे, शेंगदाण्याचे लाडू असतील, शेंगदाण्याची चक्की असेल, असे शेतीच्या जे उत्पन्न आहे आणि कोणते अन्नधान्य असेल, कडदा आपण करतो असं डाळ आहे, तुरीच्या डाळीचा कारखाना आहे, डाळीचा कारखाना आहेत. ठीक आहे, तर असे शेतीविषयक तुम्ही कोणतेही कामं करू शकतात. तुम्हाला उदाहरण दाखवायचं असेल तर मी काही तुम्हाला उदाहरण देतो. इथं तुम्हाला ह्या वेबसाईटवर यायचे आहे. ठीक आहे, एसवॅक इंडिया ह्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथं FPO products, ठीक आहे, ही जी वेबसाईट दिसते FPO products, इथं यायचं आहे. इथं आल्यानंतर काही लोकांनी जे काही फार्मर प्रोड्युसर कंपनीवाले आहेत पहिलेचे, त्या लोकांनी या वेबसाईटवर त्यांचे कॅटलॉग टाकलेले आहेत, प्रोडक्ट्स टाकलेले आहेत विकायसाठी, तर ते तुम्हाला इथं दाखवतो मी. ठीक आहे, जसं मँगो कॅटलॉग. आता समजा एखाद्याच्या शेतकऱ्याच्या ह्याच्यामध्ये आंब्याचं झाड आहे, तर तो आंब्यापासून जे काही प्रोडक्ट बनवेल, मग ते लोणचं असेल, आंब्याचा रस असेल, जे काही पदार्थ असेल तो विकू शकतो असं फार्मर प्रोड्युसर कंपनीमधून. ठीक आहे, मग तो मँगोचा ज्यूस आहे, त्याचा पावडर आहे, त्याचं लोणचं आहे, ठीक आहे, वेगवेगळे पदार्थ.
बघा, इथं हे दिले तुम्हाला इथं, जसं तर मँगो जाम, मँगो जाम बनवलं आहे ना आणि हा विकला, हा विकतो. पुन्हा इथं काय बनवलं आहे ह्यांनी? मँगो जेली, ठीक आहे. तर हे एक तुम्हाला एक मी आयडिया दिली की तुम्हाला जर आयडिया माहीत असेल की बाबा आपण फार्मर प्रोड्युसर कंपनीमधून कोणकोणते व्यवसाय उद्योग करू शकतो, तर इथून तुम्हाला ते एक्झाम्पल भेटतील. जसं ड्रायफ्रूट्स अँड सीड्स, ठीक आहे. ड्रायफ्रूट्स अँड सीड्समध्ये काय आहे, जसं काजू विकणे, बदाम असतील त्याच्यावर प्रोसेसिंग करून विकणे, पॅक करून विकणे, छाटणी करून विकणे, ठीक आहे. तर हे अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे पदार्थ विकू शकतात. जसं तुम्हाला मी दाखवलो आता इथं, हे बघा, हे काहीतरी केळीपासून हे काहीतरी त्यांनी बनवलं आहे बिस्किट टाईप, ठीक आहे, केळीपासून. पुन्हा हे त्यांनी काय बनवले, पापड केलेत, कोकोनटचे पापड, चिप्स, ठीक आहे, नारळाचे चिप्स ते तयार केलेत. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही अन्नधान्यावर प्रोसेसिंग करणारे, पॅकिंग करायचे व्यवसाय तुम्ही करू शकता, ठीक आहे. आता बघा हे काय केलं, ड्राय ॲप्रिकॉट, ठीक आहे. हे काय आहे ते ड्राय मँगो स्लायसेस, म्हणजे जे आंबे आहेत त्याचे तुकडे करून ड्राय करून ते पॅकेट करून विकतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही काहीही करा, ठीक आहे. जसं लोणचं आहे, पापड उद्योग आहे, पुन्हा तूर डाळ, मूग डाळ आहेत, अन्नधान्य खरेदी विक्री सेंटर आहे, पुन्हा जे हे असतात तुमचे जे काही सदस्य आहेत, मेंबर आहेत, त्या सदस्यांना तुम्ही लोन देऊ शकतात, ठीक आहे. पण तुमचे सदस्य पाहिजेत, त्या कंपनीचे जे सदस्य आहेत त्यांना तुम्ही व्याजाने पैसे देऊ शकतात. पुन्हा शेतीचे अवजारे आहेत, अवजारे विकू शकतात तुम्ही. आणि त्याच्यावर जे काही समजा अजून शेतीशी संबंधित जे काही अवजारे असतात, ट्रॅक्टर असेल किंवा जे काही नांगरणी पेरणी करण्यासाठी जे काही अवजारे लागतात ते तुम्ही भाड्याने देऊ शकतात, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही शेतीशी संबंधित कोणताही व्यवसाय करू शकता. तुम्हाला जर एक्झाम्पल, अजून एक्झाम्पल देतो तुम्हाला की ह्याच्यामध्ये समजा आता chips catalogue, soul foods rice catalogue, pickle catalogue, ठीक आहे, वेस्ट बंगालचं तुम्हाला दाखवतो. आता ह्या वेस्ट बंगालमध्ये म्हणजे पश्चिम बंगालमध्ये तिथले जे काही FPO आहेत त्यांनी काही माल विक्रीसाठी ठेवलेला आहे, त्यांनी कॅटलॉग बनवला आहे. ते उदाहरणार्थ तुम्हाला दाखवतो, collection of traditional products from West Bengal, ठीक आहे. बघा ह्याने काय केलं आता, हे सेलर दालबोरी, दालबोरी नावाचं जे प्रोडक्ट आहे त्याच्याने ते पॅकेट विकतात ते. हे आलू पापड, आलू पापड म्हणजे आपण थोडक्यामध्ये चिप्स म्हणू आपण, चिप्स, ठीक आहे. हे काय आहे, भात ऑफ कोर्स, राईस, कत्री भोग राईस, हे म्हणजे राईसच आयटम आहे सगळे जवळपास. पीठ, काही लोक पीठ विकतात, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ किंवा काही, किंवा त्याच्यामध्ये मोठं बारीक करून. तर अशा प्रकारे तुम्ही कसलेही processing centre, food processing centre काढू शकतात, स्टोरेज काढू शकतात, गोडाऊन काढू शकतात तुम्ही, पॅकिंग सेंटर काढू शकतात, ठीक आहे. किंवा सगळ्या जे काही शेतकरी आहेत आजूबाजूचे त्यांचं ते कलेक्शन करू शकतात तुम्ही अन्नधान्याचं, आणि मग तो माल तुम्ही कुठेही ट्रेडिंग करू शकतात.
तर अशा प्रकारे तुम्हाला एक ब्रीफ आयडिया दिलेली आहे की तुम्ही ह्या FPOच्या माध्यमातून कोणकोणते व्यवसाय करू शकतात. आता दुसरा आपला मुद्दा आहे की कंपनीला सरकारकडून काही अनुदान किंवा ग्रँट किंवा काही स्कीम घेता येते का. आता हे डिपेंड करते, ठीक आहे. गव्हर्नमेंटकडून तर FPO जे असतात त्यांना तर स्कीमच्या माध्यमातून, प्रोजेक्टच्या माध्यमातून ग्रँट भेटते, अनुदान भेटते, काही ठिकाणी सबसिडीसुद्धा भेटते. पण हे सगळ्यांनाच भेटते का? तर हे सगळ्यांना भेटत नाही. त्यांच्या क्रायटेरियामध्ये जो कोणी बसतो, ठीक आहे, त्या व्यक्तींना किंवा त्या कंपनींना काय होतं, ते ग्रांट स्कीम भेटते. आता काही ठिकाणी काय असतं की एक क्षेत्र निवडलेलं असतं की या ठिकाणच्या कंपनींना आम्ही ग्रांट देऊ. त्याच्यामध्ये कास्टही डिपेंड करते की या कास्टचे लोक जास्त असतील तर 50%पेक्षा जास्त असतील तर आम्ही त्यांना सबसिडी देऊ. काही स्कीममध्ये असं असतं की स्त्रिया जर जास्त असतील, प्रोत्साहन देण्यासाठी ते ठरवतात की स्त्रिया जर जास्त असतील किंवा डायरेक्टरमध्ये, बोर्ड ऑफ डायरेक्टर्समध्ये स्त्रियांची संख्या जास्त असेल तर आम्ही अनुदान देऊ, ग्रांट देऊ. काही ठिकाणी असे दिलेलं असतं की तुम्ही एवढी जर इन्व्हेस्टमेंट केलेलं असेल 1 करोड, 2 करोड, 10 करोड तर तुम्हाला अनुदान सबसिडी भेटेल. तर त्यांचे जे काही क्रायटेरिया आहेत त्या क्रायटेरियामध्ये तुम्ही बसलात तरच तुम्हाला भेटायची शक्यता असते, नाहीतर भेटायची शक्यता नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्या आशेने काढू नका. खूप लोक फोन करून विचारतात की सर आम्हाला FPO काढायचे पण आम्हाला ग्रँट भेटेल का, अनुदान भेटेल का? तर ते हे काय ते काय वाटायला बसलेलं नाही आहेत की तुम्ही या कंपनी बनवा आणि घेऊन जावा अनुदान, ठीक आहे. हे डिपेंड करतं, फ्युचरची गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्या अनुदानच्या ग्रँटच्या आशेने तुम्ही कंपनी काढू नका. आणि कंपनी काढणं हा पोरखेळ नाही आहे. कंपनी काढू शकतो पण बंद करू शकत नाहीत आपण. आपला नॉर्मल बिझनेस कसा असतो दुकानाचा की ज्या दिवशी आपल्याला वाटलं बिझनेस नाही चालवायचा त्या दिवशी शटर बंद केलं, कुलूप लावलं, गेलो. पण कंपनीचं तसं नसतं. कंपनी जर एकदा बनवली ती चालू असते, त्याला आपण सहजासहजी बंद करू शकत नाहीत. त्याच्यामुळे जेव्हाही कंपनी काढायचा विचार येतो त्यावेळेस 10 वेळा विचार करणं केव्हाही आवश्यक आहे. आणि सल्ला घ्या, कोणाचाही सल्ला घ्या, CA असतील, वकील असतील, आणि सल्ला घ्या. सरळ फोन करून विचारू नका त्यांना, आधी त्यांना विचारा की सर आम्हाला सल्ला पाहिजे आणि त्याची काय फीस आहे का. कारण काय होतं, खूप लोकांना फुकटची सल्ल्याची आशा असते आणि मग सल्ला मग लोक उलटं सुलटं देतात. फ्रीमध्ये कोण तुम्हाला सरळ सल्ला देईल, ठीक आहे. तर मी आशा करतो की या व्हिडिओमध्ये तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर झालेले आहेत. तरीसुद्धा काही डाऊट्स शिल्लक राहिले असतील तर कमेंटमध्ये लिहा, तुम्हाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न जरूर करेन. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ पसंत आला. धन्यवाद.